Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
धर्मकार्यासाठी तळमळ असलेल्या तरुणांच्या मागे जनतेने भक्कमपणे उभे राहावे: आमदार Sangram Jagtap. प्रभाग क्रमांक 12 मध्ये Omkar Gholap यांच्या पुढाकारातून लाडक्या बहीण योजनेसाठी मोफत KYC सेवा. अहिल्यानगर प्रभाग क्रमांक 12 मध्ये हिंदुत्ववादी कार्यकर्ते व सामाजिक उपक्रमांमध्ये सदैव अग्रेसर असणारे युवा नेतृत्व Omkar Gholap यांच्या पुढाकारातून लाडकी बहीण योजना अनुषंगाने मोफत KYC सेवा कॅम्प आयोजित करण्यात आला. महिलांसाठी विशेष राबविण्यात आलेल्या या उपक्रमाचे उद्घाटन हिंदुत्ववादी नेते आमदार Sangram Jagtap यांच्या हस्ते सोमवारी संपन्न झाले. या कॅम्पमध्ये आयुष्मान योजना, आरोग्य सेवा कार्ड योजना तसेच लाडकी बहीण योजनेअंतर्गत आवश्यक असणारी KYC नोंदणी मोठ्या प्रमाणात करण्यात आली. हातमपुरा आणि प्रभाग क्रमांक 12 मधील शेकडो महिलांनी उपस्थित राहून आपली नोंदणी पूर्ण केली. सामान्य नागरिकांकडून बाहेर KYCसाठी मोठे शुल्क आकारले जात असताना Omkar Gholap यांनी महिलांसाठी सर्व सेवा पूर्णपणे मोफत उपलब्ध करून दिल्या. त्यामुळे महिलांना मोठा दिलासा मिळाल्याचे मत अनेकांनी व्यक्त केले.
महिला भगिनी असतील, ज्या ज्या काही गरजूवंत असतील, कुठलाही फक्त eKYCच नाही, कुठलीही शासकीय कागदाची अडचण असेल तर या कॅम्पमधून जर जाणून घेतली तर त्याची शेवटपर्यंत सोडवणूक करण्याचं काम हे सगळ्या टीमच्या वतीनं केलं जाणार आहे. त्यामुळं मनापासून या सर्व कॅम्पकरता शुभेच्छा व्यक्त करतो. Omkar Gholap हे सातत्यानं वेगवेगळ्या आपल्या सामाजिक उपक्रमामध्ये त्यांचा सहभाग असतोच, पण विशेष करून जे काही धर्मकार्य असतात याच्याकरता विशेषतः त्यांचं योगदान हे सातत्याने असतं. त्यामुळं या कॅम्पच्या माध्यमातून एक सामाजिक वेगळ्या प्रकारे महिला भगिनींना आधार देण्याचं काम या कॅम्पच्या माध्यमातून यावर्षी त्यांनी पुढाकार घेऊन केलेला आहे. आणि आपण पाहतो की आता सध्या आता निवडणुका अजून जाहीर नाहीत, पण आता निवडणुकीची एक रणधुमाळी सुरू झाली आहे आणि सातत्याने काही काही लोक आपल्याला परत निवडणुका झाल्यानंतर दिसत नाही, पण आता याच्यामध्ये सातत्य ठेवून मग देशसेवेचं काम करणे असतील, धर्मकार्य करणे असतील किंवा सामाजिक काम करणारे लोक असतील, याच्यामध्ये कुठेतरी आता आपल्याला असे Omkar Gholap यांसारखे लोक आता तरुण चेहरे जास्त पुढे येतात, तर आपल्याला निश्चित रूपानं यांनी लोकांनी जनाधार देऊन पुढं खरं तर आपल्याला संधी देण्याचं काम देखील आपल्याला प्रत्येकाला आता करावं लागणार आहे. आणि त्यामुळं आजचा कॅम्प हा निश्चित रूपाने वर्षभर वेगवेगळे उपक्रम राबवले जातात, तर या कॅम्पच्या माध्यमातून देखील कुठेतरी सातत्य ठेवलं जाणार आहे. काही लोक आपण पाहतो की निवडणूक झाल्यानंतर पुन्हा आपल्याला कधी दिसत नाही, एक ठराविक आपण एखाद्या गल्लीपुरतं मर्यादित राहून त्यांचं काम चालू असतं, पण प्रभाग म्हटलं तर संपूर्ण प्रभागामध्ये आपलं कार्य, लोकांमध्ये कुठलाही अडचण असेल त्याच्यापर्यंत पोहोचण्याचं काम कुठं करणं अपेक्षित असतं. आणि तशा आता एक नवीन पिढी या माध्यमातून पुढे येण्याचा प्रयत्न करते, तर त्याचा एक चांगल्या प्रकारे प्रयत्न आज यांनी देखील पुढाकार घेऊन ओंकारजींनी केलेला आहे. मनापासून त्यांच्या संपूर्ण कार्याला हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.